खोट्या
चेतन बुकेनवर एक मिनिट, चेतन एक नंबर, एक मिनिट बाळासाहेब.
होय.
चेतन, ही कुस्ती घेण्यात आली आहे. तर ही दर्शन केसरीची स्पर्धा श्रीकांतदादा देसाई आणि दर्शन देसाई यांनी पुरस्कृत केलेली आहे.
धन्यवाद आहे. आणि बाबा हादी इराणीचा बाप रे बाप, मर्दुमकी आणि पुरुषार्थाची श्रीमंती, भक्तीच्या शक्तीची श्रीमंती आणि पायावर नतमस्तक होण्याची श्रीमंती. आणि याच्यापेक्षा दुसरी श्रीमंती काय करायची आम्हाला? याला खरा श्रीमंतीचं भूषण म्हणतात. मल्लविद्या आमची संस्कृती आणि परंपरा म्हणतात. हे भारतीयांचा मर्दुमकीचं प्रतीक म्हणतात. आनंदवाडीच्या आखाड्यात रंगलेला आहे. हजारो कुस्तीचा शौकीन आज बांधून ठेवल्यासारखी माणसं बसलेले आहेत. हे कशाचं प्रतीक आहे? भक्तीच्या भावाचं. धन्यवाद आहे सगळ्यांना. धन्यवाद आहे स्पोर्ट्स कार्यालय बेळगाव जिल्हा संघटना.
ए गुंडो, ए गुंडा, ए गुंडा.
आणि या कुस्त्या खेळण्यामध्ये सुधीर बेडगे, शिवाजी पाटील ही मान्यवर मंडळी खऱ्या अर्थाने कौतुक आहे, कौतुक आहे यांचं. निकाल लावाची पकड घेतली होती, कुस्ती करायला गेली म्हणून आत घेतलेली आहे. दोन दोन महिने लावावं लागतं अशा मैदानाला. आणि मग हा एक दिवसाचा देखना मैदानचा कार्यक्रम संपन्न होत असतो यशस्वीपणानं.
2 नंबर बेळगाव मल्ल सम्राट ही कुस्ती घेण्यात येईल. चल पुढची तयार आलेला आहे तिथं मादी इराण.
आणि माऊली कोकाटे, आपण या आखाड्यावरती या.
याच वेळेला आखाड्यामध्ये अमर अकनोजी, अमर डेव्हलपर्स, अमर फर्निचर चे मालक आलेले आहेत. त्यांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे.
आणि समोर समोर हादी इराण आणि प्रकाश बनकर विश्वास हरवण्याचा पट्टा आहे. रंगावर मेहदी ईरान आ गया है आणि माऊली कोकाटे आपण या आखाड्यावरती या. आप हाती इराण आणि प्रकाश बनकर खडाजंगी चालू झालेले आहे. हो, काटे की टक्कर समोरासमोर चालू आहे झुंज. बाळाला बसतात आणि चेतन पैलवान पंच म्हणून त्या कुस्तीला आहे. नंबर 1 चे पैलवान सिकंदर शेख आणि वर्सेस पैलवान ऋतिक.
सर, हा या तिन्ही कुस्त्या मानाच्याच आहेत. एक नंबर, दोन नंबर नाही, तिन्ही पैलवान एक लेवल मध्ये आहेत सर.
हो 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 या प्रकाशनं सिकंदरला एक वेळा हरवला, सिकंदरनं दोन वेळा प्रकाशला हरवला. माऊली कोकाटे तसाच आहे. या दोघांच्या बरोबर तो टक्करलेला आहे. एकमेकांची हारजीत झालेली आहे. सिकंदर माऊली, सिकंदर प्रकाश, तोला मोलाचीच पोर आहे ती. फक्त तुम्ही आता एक मागे पुढे केलं एवढाच विषय आहे, पण सगळी काटा जोड आहेत. आणि माऊली कोकाटे आला. माऊलीची आत आल्या तब्येत बघा. महाराष्ट्रातला ढाण्या वाघ म्हणून त्याच्याकडे कोणता तगडा पोरगा आहे, नुसतं वाळतंय. कसला मेहदी इराण बघतो, बघूयात आता. धन्य आजी दिलं सहज हो.
कुस्ती.
आणि प्रकाश घुटना मानेवरती. आता इराणवाल्याला सोसतोय का बघूया.
माती घाल जरा चेतन.
अंगात मस्ती मग कर कुस्ती, जिथं वाडी वस्ती तिथं कुस्ती, ही आमची संस्कृती आहे. घराघरात पैलवान आणि घराघरात कुस्तीचा रंग, ही आमची परंपरा आहे. आताच आपण विसरायला लागलोय. सगळं झगझगीत आणि चकचकीत, नको इतकी औषधाची दुकानं आणि नको इतकी हॉस्पिटल आणि गोळ्या खाऊन आम्ही जगायला लागलोय आणि डॉक्टरांच्या आदेशावर आमचं आयुष्य व्हायला लागलंय. नको आहे आम्हाला.
आपण हे जगूया, असली जगणं. आम्हाला केमिकलचं खायचं नाही आहे, संकरित खायचं नाही आहे, आम्हाला सकसच खायचं आहे आणि मर्दनकीला जगायचं आहे. कुस्ती शिकवते. घोटला नावाची पक्कड प्रकाश बनकरची आहे, पण सरळ सोट घोटला रोखायला लागलेला आहे हादी पहलवान आणि घेऊन उचलायला लागलेला आहे. उचलेला घेऊन खालवरती आलेला आहे हादी पहलवान. जरा टाळ्या पडल्या का, टाळ्या पडल्या का अशा वेळेला? वा रे वा, बाप रे बाप,
हादी इराण विजयी झालेला आहे सर या कुस्तीमध्ये.
बरोबर. बॅकथ्रो मारला हादी इराणनं आणि हादी इराण पहिला बॅक थ्रो नावावरती हजारात एखादा नाव लागतो. तो आपला हजारो कुस्ती शौकीनाला बघायला मिळाला. बॅक थ्रो, वा रे वा, एवढा बोजा उचलून माझा फेकायचा. नंबर 2चा कुस्तीचे पाळले फाउंडेशन त्या खालच्याला फेकते काय बघा आधी. अहो ते धडकायला लागले, त्याला आवडते काय बघा, ते उचल बाबा. हो शाबास शाबास, एवढा बोजा उचलून याचं काही साधे काम आहे का हो? हा भारत पठ्ठ्या.
सर, बेळगाव मल्ल सम्राट ही कुस्ती जय भारत फाउंडेशन आणि केलेली आहे.
हा हा बरोबर, त्यांचे सर्व सभासद.
यांनी आखाड्यामध्ये यावं.